विकसित भारत बिल्डथॉन दोन हजार पंचवीस, Shri Siddheshwar Vidyalaya Kolara. Theme Rani Durgavati. मी अक्षरा नंदकिशोर गवले.
मी आरुषी बळीराम सपकाळ.
व मी दीपाली सुरेश सोळंकी.
Theme Atmanirbhar Bharat. Idea title पावसाच्या पाण्याचा पिण्यासाठी व शेतीसाठी सुयोग्य वापर.
समस्येचे विवरण. ग्रामीण भागामध्ये वाहतूक, वीज, सार्वजनिक स्वच्छता यासोबतच अनेक समस्या बघायला मिळतात. त्यामध्ये आमच्या टीमने पाण्याची टंचाई भासणाऱ्या समस्या समस्यांचे निरीक्षण केले आहे. त्यासाठी आम्ही पाण्या पावसाच्या पाण्याचे नियोजन न करणे, पाण्याचा पाण्याच्या वापराबाबत निर्बंध किंवा नियोजन नसणे यामुळे ही समस्या उद्भवत आहे असा निष्कर्ष ठरविला आहे. त्यामुळे अनेक समस्यांसोबतच या समस्येचा विचार करणेसुद्धा आवश्यक आहे.
समस्येचे कारण: पावसाचे पाण्याचे नियोजन नसते. पाणी उपलब्ध आहे, पण ते पिण्यायोग्य नाही. बोरवेल व विहिरीच्या पाण्याचा अतिवापर झाल्यामुळे भूजल पातळी कमी होते.
समस्येचे प्रभाव. समस्येचे प्रभाव शेतकरी, गावकरी लोकांवर, पर्यावरणावर बघायला मिळतात. एक, पाण्याअभावी होणारे पिकाचे नुकसान. दोन, पाण्याअभावी होणारी भटकंती. तीन, पाण्याच्या नियोजनाच्या अभावामुळे भूजल पातळीवरील होणारे परिणाम. चार, उत्पन्न कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या करणे. समस्येचे समाधान. या समस्येचे समाधान शोधण्यासाठी आमच्या टीमने एक प्रोजेक्ट तयार केला आहे, जो थोडा खर्चिक असला तरी त्यामुळे जमिनीमध्ये पाण्याचा निचरासुद्धा होतो व सोबतच पाणीसाठासुद्धा होतो, जो बऱ्याच प्रमाणात उपयोगी पडेल आणि ठिबक सिंचनाचा शेतकऱ्यांनी वापर केल्यास पाण्याचा अपव्ययसुद्धा कमी प्रमाणात होईल.
सर्वात आधी शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या शेतीमध्ये सर्व बाजूंनी व मधोमध चौरस आणि अधिक आकाराची जवळपास सात ते आठ फूट खोलीची नाली करायची आहे. त्यामध्ये सर्वात आधी जमिनीमध्ये प जिरणारे पाणी सो साठविण्यासाठी प्लास्टिक टाकायचे आहे. त्यानंतर त्यावर मोठे दगड तीन फूट उंचीपर्यंत टाकायचे आहे. त्यानंतर वाळूचा थर टाकायचा आहे. त्यानंतर ती जमीन लांग ला लांगडीखाली आणण्यासाठी त्यावर माती पसरून घ्यायची आहे. यामुळे पाण्याचा निचरा होईल व सोबतच विहिरीमध्ये, कुंपण नलिकेमध्ये किंवा तयार केलेल्या टाकीमध्ये पाणी साठविले जाईल. आणि आवश्यक असेल तेव्हा ते पाणी पिकांना टंचाईच्या काळात देता येईल. त्यानंतर गावातील प्रत्येक घरासाठी पाणी साठवण करण्यासाठी गच्चीवर पडणारे पावसाचे पाणी साठविण्याकरिता एक मोठे टाके तयार करायचे आहे. त्या टाकीमध्ये पावसाचे पाणी साठविण्याकरिता पाईपलाईन करायची आहे. त्यामधील मुख्य पाईपामध्ये नैसर्गिकरित्या पाणी स्वच्छ करणारे फिल्टर बसवायचे आहे. पाणी साठवण झाल्यास त्या पा पाणीसाठ्याच्या पाणीसाठ्याचा वापर ट ट टंचाईच्या काळात करायचा आहे. पावसाचे पाणी हे शुद्ध असल्यामुळे ते खराब होत नाही. त्यासाठी पाणी सुरक्षित ठेवण्याची व्यवस्था करावी. हा प्रयोग खर्चिक असला तरी त्यामुळे पाण्याची टंचाईची समस्या सोडविण्यास सोडविण्यास चांगली मदत होऊ शकते. धन्यवाद.